Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण ना थंडी स्पेशल अतिशय भन्नाट अशी रेसिपी पाहणार आहोत. रेसिपी खूप जास्त सोपी आहे आणि तितकीच जास्त पौष्टिकसुद्धा आहे. ही रेसिपी ना तुम्ही आठवड्यातून दोन ते तीन वेळा आरामात कराल, कारण की अगदी बनवायला झटपट आहे आणि खायला म्हणाल ना तर अगदी अप्रतिम लागते. त्यामुळे प्रत्येकाने ही रेसिपी केलीच पाहिजे. तर चला थोडाही वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. आता या रेसिपीसाठी ना बघा इथे एक बीट घेतलेला आहे. आता एक ते दीड बीटाचा इथे मी वापर करणार आहे. आता हा पदार्थ ना मी दोन जणांसाठी करते, त्यानुसार इतकं बीट पुरेसं आहे. पण जर तुम्ही जास्त लोकांसाठी करत असाल ना तर एक तीन ते चार बीट घेतले तरीसुद्धा चालतील. मुलं इतर वेळेस मुलांना बीट खायला दिले ना तर मुलं बीट खात नाही, पण जर तुम्ही अशा पद्धतीने त्यांना बीट खाऊ घातलं ना तर ते नक्कीच मागून मागून तुमच्याकडून हा पदार्थ खातील. आता सुरुवातीला बीट आपल्याला स्वच्छ असं किसून घ्यायचं आहे. त्याची साल काढून छान असं बीट किसून घेतलेलं आहे. पहा, बीट किसायच्या किंवा सोलायच्या अगोदरच आपल्याला धुवून घ्यायचं आहे. बीट सोलायच्या अगोदर धुतलं ना की नंतर त्याचा जो आरक असतो ना तो निघून जात नाही. त्यामुळे बघा बीट सोलायच्याच अगोदर इथे मी धुवून घेतलं आहे आणि बारीक किसणीने किसून घेतलं आहे. तुम्ही नुसतं चिरूनसुद्धा बीट इथे घालू शकता, पण जर छान अशा पद्धतीने बीट किसून घातलं ना की त्याचे तुकडे तुकडे वाटल्यानंतर राहत नाही. त्यामुळे बघा शक्यतो बीट किसूनच घाला. आता यामध्ये ना आपल्याला पोहे घालायचे आहेत. तर इथे मी एक दोन ते तीन मिनटं अगोदरच पोहे भिजत घातले होते. जर तुम्ही दीड बीट घेत असाल किंवा दोन बीट घेतला असेल ना तर त्यासाठी एक वाटी पोहे लागतील. पोहे छान मऊसूत असे भिजवायचे आहेत, जास्त पाणी घालून. आता मिक्सरचं भांडं छोटं आहे त्यामुळे बघा मी अर्धे पोहे घातलेले आहेत. पण जर तुमच्या मिक्सरचं भांडं ना मोठं असेल ना तर तुम्ही एकदम सगळ्या गोष्टी यामध्ये घालू शकता. आता यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आणि हे छान असं फाईन पेस्ट याची करून घ्यायची आहे. पाहू शकता अगदी बारीक असं वाटून घेतलेलं आहे. जर बीटाचे इथे मी तुकडे केले असते ना तर यामध्ये बीटाचे तुकडे तुकडेसुद्धा राहिले असते, त्यामुळे शक्यतो बीट इथे किसून वापरायचं आहे. आता जे उरलेले पोहे आहेत आणि अजून बाकीचे जिन्नस आहे ना ते सुद्धा आपल्याला यामध्ये आता घालायचं आहे. इथे बघा मी एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे. जितके पोहे घ्याल ना तितकाच तुम्हाला इथे रवा घ्यायचा आहे. बघा बारीक जर जर रवा नसेल ना तुमच्याकडे तर तुम्ही जाड रव्याचा सुद्धा वापर करू शकता. आता भांडं लहान असल्यामुळे इथे मी अर्धा रवा घातला आहे आणि एक मोठा चमचा दही घातलेला आहे. आता हे सगळं आपल्याला पुन्हा वाटून घ्यायचं आहे आणि जो बाकीचा उरलेला रवा होता ना तो सुद्धा इथे मी वाटून घेतला होता. पाहू शकता आपलं बॅटर जे आहे ना ते किती जास्त छान असं कलरफुल झालेलं आहे. अगदी मस्त असा रंग आलेला आहे बॅटरला.
आता हे बॅटर अगदी छान असं हलवून घेऊया. तुम्ही इथे पाहू शकता बॅटरची जी कन्सिस्टन्सी आहे ना ती खूप जास्त पातळसुद्धा नाही आणि खूप जास्त घट्टसुद्धा नाही. आता यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे. खरं तर कोथिंबीरमुळे ना या पदार्थाला अजून जास्त छान अशी टेस्ट येते, त्यामुळे कोथिंबीर घालताना मात्र चिंगूपणा करू नका. चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे आणि हे बॅटर आपल्याला छान असं हलवून घ्यायचं आहे. पाहू शकता अगदी छान असा रंग आलेला आहे बॅटरला. तुमच्याकडे जर गाजर वगैरे असेल ना तर ते सुद्धा तुम्ही यामध्ये किसून घालू शकता. इथे मी थोडंसं मला घट्ट वाटत होतं त्यामुळे अगदी थोडंसं बघा पाणी घातलं होतं आणि अगदी या पद्धतीची कन्सिस्टन्सी आपली झालेली आहे. आता बॅटर थोडा वेळ साईडला ठेवून द्यायचं आहे आपल्याला आणि यासाठी ना एक छान अशी चटणी करणार आहे मी, ती सुद्धा पाहून घ्या, कारण की ही चटणी यापूर्वी तुम्ही कधीच पाहिली नसेल किंवा कधी खाल्लीसुद्धा नसेल. ही रेसिपी ना तुम्हाला इतकी जास्त आवडणार आहे ना की तुम्ही मार्केटमधून एक दोन दोन तीन तीन किलो सिमला मिरची आणाल हा पदार्थ करण्यासाठी. इतका जास्त अप्रतिम हा पदार्थ तयार होतो. त्यासाठी बघा इथे मी तीन सिमला मिरची घेतलेली आहेत. आता हा पदार्थ दोन जणांसाठी करते, त्यानुसार तीन सिमला मिरची पुरेशी आहेत. आता एक टोमॅटो आपल्याला बघा इथे लाल असा टोमॅटो घ्यायचा आहे. जास्त अजून लाल असेल ना तो घेतला तरी चालेल, पण माझ्याकडे इथे बघा असा टोमॅटो अवेलेबल होता त्यामुळे मी हा घेतला आहे. आता टोमॅटोला मधनं अशा पद्धतीने चिरा करून घेतलेले आहेत. तोपर्यंत एका साईडला गॅसवरती कढई तापत ठेवलेली आहे. कढईमध्ये एक ते दीड ग्लास इतपत पाणी घालून घ्यायचं आहे आपल्याला. आता गॅस फास्ट करायचा आहे आणि पाण्याला छान खळखळून अशी उकळी आणायची आहे. इथे पाहू शकता पाण्याला छान अशी खळखळून उकळी आलेली आहे. आता सिमला मिरची या पाण्यामध्ये टाकायच्या अगोदर स्वच्छ अशा धुवून घ्यायच्या आहेत आपल्याला आणि नंतर यामध्ये आपल्या ज्या सिमला मिरची आपण घेतल्या होत्या ना त्या सगळ्या टाकून द्यायच्या आहेत. आपण जो बीटाचा पदार्थ करतोय ना त्यासोबत ही रेसिपी नक्की करा, कारण की खूप जास्त अप्रतिम लागते. पण जर तुमच्याकडे सिमला मिरची नसेल ना तर तुम्ही दुसरी नॉर्मल चटणी केली ना तरीसुद्धा चालणार आहे. आता बघा यामध्ये सिमला मिरची आणि टोमॅटोसुद्धा आपल्याला टाकून घ्यायचा आहे. आता गॅस अगदी मीडियम करायचा आहे आणि मीडियम स्लो गॅसवरती आपल्याला हे एक चार ते पाच मिनटं शिजून द्यायचं आहे. बघा झाकण ठेवून शिजून घ्यायचं आहे म्हणजे लवकर हे शिजलं जातं. आणि गॅस इथे जर तुम्ही फास्ट केला ना तर उकळीमुळे पाणी बाहेर वगैरे येऊ शकतं, त्यामुळे शक्यतो स्लो गॅसच करून घ्यायचा आहे. तोपर्यंत बघा इथे एक लहान आकाराचा कांदा बारीक असा कट करून घ्यायचा आहे. आता इथे एक कांदा कट करून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते.
तर इथे पाहू शकता छान बारीक असा कांदा कट करून घेतलेला आहे. आता कांदा आपल्याला नक्की कशासाठी लागणार आहे ना हे सुद्धा पुढे सांगते, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठे स्किप करू नका. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल ना तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करून घ्या, कारण की तुमचं एक एक लाईक एक एक सबस्क्राईब हे नवीन यूट्यूबरसाठी खूप जास्त मोलाचं असतं. तसाच माझा हा व्हिडिओ तुम्ही कोणत्या देशातून शहरातून पाहत आहात ना हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आता बघा एक चार ते पाच मिनिटांनंतर आपल्या सिमला मिरच्यासुद्धा वाफळल्या आहेत. अशा पद्धतीने बघा सुरीने चेक करायची असेल, जर सुरी व्यवस्थित अशी सिमला मिरचीमध्ये घुसली ना की म्हणजे आपल्या सिमला मिरच्या छान अशा मऊसूत वाफळलेल्या आहेत. आणि त्याचबरोबर बघा टोमॅटोसुद्धा छान असा मऊसूत आपला वाफळून झालेला आहे. आता हे आपण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. तुम्ही इथे चिमट्याचा सुद्धा वापर करू शकता किंवा मग अशा पद्धतीने सुरीने काढले ना तरी चालेल. आता बघा एका प्लेटमध्ये हे मी काढून घेतलेलं आहे. आता हे खूप जास्त गरम आहे त्यामुळे इथे थंड थोडंसं होऊ द्या आणि नंतरच यातल्या आतल्या ज्या बिया आहेत ना त्या काढून घ्या. पाहू शकता यामधून अक्षरशः वाफा निघतात आहे, त्यामुळे इथे थोडंसं थंड होऊन देणार आहे मी अशा पद्धतीने ओपन करून. आणि मग नंतर न यातल्या ज्या बिया आहेत ना त्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. नक्कीच एकदा ही रेसिपी करून पहा. थोडीशी मोठी आहे पण खायला म्हणाल ना तर अगदी अप्रतिम लागते. पाहुणे रावळे आले ना नाश्त्याला काय बनवायचं सुचत नाही तर हा भन्नाट असा पदार्थ तुम्ही नक्कीच बनवू शकता, कारण की त्यांनीसुद्धा हा पदार्थ कधीच खाल्ला नसणार आहे. आणि जर ते तुमच्याकडे हा पदार्थ खाल्ले ना तर नक्कीच तुमचे भरभरून कौतुकसुद्धा करणार आहे. आणि ही रेसिपीसुद्धा त्यांना रेकमेंड करा, कारण की त्यांनासुद्धा ही रेसिपी खूप जास्त आवडणार आहे. बघा यातल्या आतल्या ज्या बिया आहेत ना त्या सगळ्या काढून घ्यायच्या आहेत. जर तुम्ही बिया तशाच ठेवल्या ना तर आतमध्ये थोडंसं कडवटपणा लागू शकतो, त्यामुळे शक्यतो जेवढ्या बिया आहेत ना तेवढ्या काढून घ्यायच्या आहेत. हा पदार्थ करताना ना थोडंसं जास्त करा, वाढून करा, कारण की तुम्हाला उरणारसुद्धा नाही, इतका जास्त अप्रतिम हा पदार्थ लागणार आहे. आता खूप वेळा सांगते कारण की हा पदार्थच इतका छान होतो ना की तुम्ही केल्यानंतरसुद्धा तुम्हाला कळणार आहे. बघा सिमला मिरचीच्या सगळ्या बिया काढून घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर आपल्याला टोमॅटोचे जे साल आहे ना ते सुद्धा काढायचं आहे, म्हणजे अगदी छान असं हे वाटलं जातं. जर तुम्ही साल ठेवलं ना तर त्याची साल जी आहे ना ती पटकनी वाटली जात नाही, त्यामुळे इथे आपल्याला टोमॅटोची सालसुद्धा काढून घ्यायची आहे. आता हे अजूनसुद्धा बऱ्यापैकी गरम आहे, थोडंसं कोमटसर होऊन घेते आणि नंतर हे आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया. बघा सगळी सिमला मिरची आणि टोमॅटो मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण टाकून घेतलेला आहे. आता हे आपल्याला छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे. बघा पाणी वगैरे न टाकता छान बारीक वाटून घ्यायचं आहे, कारण की सिमला मिरचीला सुद्धा बऱ्यापैकी पाणी असतं आणि आपण जर टोमॅटो टाकलाय ना त्यामध्ये सुद्धा बऱ्यापैकी पाणी असतं, त्यामुळे पाणी वगैरे टाकायचं नाही वाटताना आणि अगदी छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे. थोडंफार जाडसर राहिलं तरीसुद्धा चालेल.
आता एका गॅसवरती कढई तापत ठेवली आहे. कढईमध्ये दोन पळ्या इतपत तेल घालून घ्यायचं आहे. तेल तापलं की त्यामध्ये एक चमचा मोहरी, एक चमचा जिरं घालायचं आहे. त्याचबरोबर एक चमचा पांढरे तीळ घालायचे आहेत. पांढरे तिळामुळे ना या रेसिपीला अजून जास्त छान टेस्ट येते, त्यामुळे असेल तर आवर्जून घाला. लसूण घातला आहे भरपूर असं चिरून, तुम्ही इथे लसूण ठेचूनसुद्धा घालू शकता, पण चिरून घातला ना म्हणजे मग दाताखाली वगैरे येत नाही आणि छान असा तो एकजीव होतो यामध्ये. आता हे छान असं तेलावरती परतून घ्यायचं आहे फोडणी. आता यामध्ये आपल्याला बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे. अशा पद्धतीने फोडणीला कोथिंबीर घातली ना त्या कोथिंबीरची जी टेस्ट आहे ना ती खूप जास्त छान लागते. आता जो कट करून घेतलेला कांदा होता ना तो यामध्ये आपण घालून घेऊया आणि कांदासुद्धा फास्ट गॅसवरती छान असा परतून घ्यायचा आहे. पाहू शकता गॅस फास्ट केलेला आहे आणि छान असा हा कांदा परतून घेणार आहे मी. ह्या फोडणीचा जो वास आहे ना अगदी खमंग आणि छान असा वास येतो या फोडणीचा. पाहू शकता कांदा थोडासा परतत आलेला आहे. खूप जास्तसुद्धा गोल्डन असा आपल्याला कांदा करायचा नाही, इतकाच कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये अगदी बेसिक मसाले घालायचे आहे, जास्तीचे कोणतेही मसाले यामध्ये आपण वापरलेले नाहीत. अर्धा चमचा हळद घातलेली आहे, एक ते दीड चमचा लाल तिखट घातलेला आहे. तिखट इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. एक ते दीड चमचा इथे मी जी आपली बेडगी मिरची असते ना ती घातलेली आहे. याने या चटणीला ना रंग खूप छान येतो, त्यामुळे आवर्जून घाला. एक चमचा पावभाजी मसाला घातलेला आहे. आता हे छान असे मसाले तेलावरती परतून घ्यायचे आहेत. फक्त गॅस फास्ट जास्त करायचा नाही, जर तुम्ही खूप जास्त फास्ट गॅस केला ना तर मग मसाले खाली करपू शकतात. आता जी आपण सिमला मिरची आणि टोमॅटोची पेस्ट करून घेतली होती ना ती यामध्ये घालून घेऊया. आता बघा हे छान असं तेलावरती परतून घ्यायचे आहे. या चटणीचा रंग पाहू शकता किती जास्त सुरेख असा चटणीचा रंग आलेला आहे. तुम्ही ही चटणी ना चपातीसोबत सुद्धा खाऊ शकता किंवा मग भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता, डब्यासाठी सुद्धा देऊ शकता आणि कधीही ऐनवेळी सुद्धा ही चटणी तुम्ही बनवू शकता. ज्यांना सिमला मिरची आवडत नाही ना त्यांच्यासाठी तर खरंच खूप जास्त खास अशी ही रेसिपी आहे, कारण की त्यांना कळणार सुद्धा नाही की यामध्ये सिमला मिरची आहे ती. आता चवीनुसार मीठसुद्धा घातलेलं आहे आणि ही चटणी छान अशी मिक्स करून घेऊया. आता झाकण ठेवून एकदम बारीक गॅसवरती आपल्याला एक तीन ते चार मिनिटासाठी ही चटणी छान अशी होऊन द्यायची आहे. मध्ये आधी बघा इथे मी हलवून घेतलं होतं आणि तीन ते चार मिनिटासाठी छान अशी या चटणीला वाफ काढून घेतलेली आहे. पाहू शकता आपल्या चटणीला तेलसुद्धा छान सुटलेलं आहे आणि अगदी चमचमीत चटपटीत अशी ही चटणी तयार झालेली आहे. या चटणीमध्ये ना तुम्ही लिंबूसुद्धा पिळू शकता, म्हणजे खायला अजून जास्त अप्रतिम लागणार आहे.
नक्कीच एकदा अशा पद्धतीची चटणी करून पहा. आता यावरती भरपूर अशी कोथिंबीर घालूया आणि गॅस बंद करून ठेवूया. तोपर्यंत आपलं जे बॅटर आहे ना, जे आपण बीटाचं बॅटर करून ठेवलं होतं ते सुद्धा अगदी छान असं फुललेलं आहे, अगदी छान फर्मेंट झालेलं आहे. अगदी सहा ते सात मिनटं लागतात बीटाचं बॅटर फुलायला. जर तुमच्याकडे खूप जास्त वेळ नसेल ना तर तुम्ही त्याचे लगेचसुद्धा डोसे करू शकता किंवा मग वेळ असेल तर एक पाच ते सहा मिनटं हे बॅटर फुलायला ठेवून द्या. आता यामध्ये ना आपण इनो घालून घेऊया. बघा अगदी अर्धा चमचा इतपत इनो घातलेला आहे, जास्तसुद्धा इनोचा वापर करायचा नाही. जर तुमच्याकडे इनो नसेल तर त्याऐवजी खायचा सोडा वापरा, त्याने सुद्धा या बॅटरला अगदी छान अशी जाळी पडते आणि छान बॅटर फुलतंसुद्धा. बघा इनो घातल्यानंतर छान असं हलवून घ्यायचं आहे. अगदी खूप जास्तसुद्धा हलवायचं नाही, फक्त आपल्याला एक दहा ते वीस सेकंद हे हलवून घ्यायचं आहे. अगदी खूप जास्तसुद्धा हलवून नाही घ्यायचं, थोडंसंच आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. पाहू शकता अगदी छान असं बॅटर झालेलं आहे आपलं आणि याला बबलसुद्धा छान आलेले आहेत. म्हणजे जे आपण डोसे किंवा मग आप्पे करणार आहोत ना त्यालासुद्धा छान जाळी पडते. आता इथे ना आपण याचे डोसे करणार आहोत, पण तुम्ही हेच पीठ वापरून आप्पेसुद्धा करू शकता, कारण की आप्पेसुद्धा अगदी छान होतात, जाळीदार होतात आणि खायलासुद्धा तितकेच जास्त टेस्टी लागतात. आता बघा पॅनला थोडंसं तेल लावून घेतलं आहे. तेलाऐवजी तुम्ही इथे बटरचा वापर करू शकता किंवा मग तूपचा वापर केला ना तुपाचा तरी चालेल. आता हे बॅटर आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि जास्तसुद्धा पसरवायचं नाही बघा, अगदी थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे आपल्याला. जर तुम्ही खूप जास्त पातळ पसरवलं ना तर मग हे खायला इतकं छान लागत नाही. जर अगदी अशा पद्धतीने जाड पसरवलं ना तर अगदी मऊसूत आणि छान फ्लफी होतात हे डोसे. आता झाकण ठेवून बघा हे एक ते दोन मिनटासाठी याला वाफ काढून घेऊया. हे डोसे व्हायला ना खरं तर दोन ते अडीच मिनटं लागतात, खूप जास्तसुद्धा वेळ लागत नाही. पाहू शकता याची जाळी तुम्ही इथे पाहू शकता किती छान अशी जाळी पडलेली आहे. नक्कीच एकदा हे डोसे करून पहा, तुम्हाला खूप जास्त आवडणार आहे आणि पौष्टिकसुद्धा आहे मुलांसाठी. आता वरनं थोडंसं तेल लावून घेऊया आणि एक साईड याची पलटी करून घेऊया. बघा पॅनलासुद्धा अजिबातच खाली चिकटलं वगैरे नाही. तुम्ही हे डोसे ना तव्यावरती सुद्धा करू शकता, पण तव्यावरती शक्यतो थोडंफार चिटकू शकतं, त्यामुळे शक्यतो पॅनवरतीच करा. बघा खालच्या साईडने सुद्धा छान अशी जाळी पडलेली आहे याला. आता दोन्ही साईडने छान खरपूस रंग येईस्तोपर्यंत हे होऊन दिलेलं आहे आणि मस्त असे हे आपले आप्याचे डोसे तयार झालेले आहेत. तुम्ही कधी यापूर्वी आप्याचे डोसे केले का हे सुद्धा मला कमेंट करून सांगा आणि नसेल केले ना तर नक्कीच आवर्जून करा, हा पदार्थ खूप जास्त भन्नाट लागतो.
बघा, या डोशाबरोबर ही चटणी आवर्जूनच करा, कारण की ही सुद्धा अगदी अप्रतिम लागते. अगदी मऊसूत असे आपले हे डोसे तयार झालेले आहेत आणि थंड झाले ना तरीसुद्धा तितकेच जास्त अप्रतिम लागतात. त्यामुळे तुम्ही डब्यासाठी सुद्धा देऊ शकता किंवा मग प्रवासामध्ये सुद्धा अशा पद्धतीचे डोसे करून नेऊ शकता. पोटभरीचे सुद्धा आहेत आणि पौष्टिकसुद्धा आहेत. तर आजची ही झटपट होणारी आणि वेगळी रेसिपी अशी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.